नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असून सध्या महानगरपालिका निवडणुकीचा अंतिम टप्प्यात आली आहे. आता लगबग आहे ती जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची. अशाच एका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबाबत आपण बोलणार आहोत. ते म्हणजे पंढरपूर तालुक्यातील सर्वात हॉटस्पॉट म्हणलं गेलं ते म्हणजे वाखरी जिल्हा परिषद गट. हा गट सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आल्याने अनेकांनी आपापल्या परीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा काही उपक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करताना दिसून येत आहे. तसं पाहिलं तर यापूर्वी पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार यामध्ये निवडणुका होत होती आणि या निवडणुकीमध्ये परिचारक गट हे नेहमी बाजी मारल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या वाखरी गटातून विठ्ठल परिवारातून अनेक जण इच्छुक आहेत. मयुरी बागल असतील, सुनीता गायकवाड असतील आणि दुसरीकडे परिचारक गटातून देखील प्रीतीताई यलमार हे देखील आता किंवा अन्य कुणीही, यामध्ये संग्राम गायकवाड यांच्या पत्नी सुनीता गायकवाड यांचं नाव आता जिल्हा परिषदेच्या त्या गटामध्ये वाखरी जिल्हा परिषद रणांगणात त्यांचं नाव पुढे येताना दिसून येत आहे. खरं तर गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनचे संस्थापक असलेले संग्राम गायकवाड यांच्या माध्यमातून वाखरी गटामध्ये राबवलेले अनेक सामाजिक आणि समाज उपयोगी कार्य पाहता त्यांचं नाव निश्चित झालं असं जनतेमधून तरी बोलत आहे. खरं तर एकीकडे मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केल्याने जनतेच्या मनात घर निर्माण होत नसतो, तर त्यासाठी ग्राउंडवर देखील उतरून सामाजिक कार्य करावं लागतं अशी देखील तेथील जनता भावना व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे सुनीता गायकवाड खरं तर उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत. हे सर्व पाहता वाखरी जिल्हा परिषदेच्या गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी देखील व्यक्त केली आहे. पण यामध्ये भालकेंचा आशीर्वाद कोणाच्या पाठीशी असणार हे तेवढंच देखील महत्त्वाचं असणार आहे. खरं तर पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भालके गटाला मिळालेले अभूतपूर्व यश पाहता त्या यशाचं वाखरी जिल्हा परिषद देखील याचा फायदा होणार आहे. त्याच अनुषंगाने भालके जिकडे तिकडे विजय असा वाखरी जिल्हा परिषदेचा विजय निश्चितच बोललं जात आहे. त्यामुळे कदाचित गायकवाड ज्ञानेश्वर हे फाउंडेशनचे असलेले यांना देखील भालकेंची साथ मिळणार आणि भालके गटामधूनच निवडणूक लढवणार यावर देखील आता काही दिवसातच याच्यावर शिक्कामोर्तब देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनच्या विविध उपक्रमामध्ये भालके देखील यांचं कुटुंब सातत्याने त्यांच्या गायकवाड यांच्या पाठीशी उभा राहिल्याचं चित्र पाहावयास मिळालं. म्हणूनच वाखरी गटातून सुनीता गायकवाड यांचं नाव पुढे येऊन विजय संपादित करतील अशी देखील आशा जिल्हा परिषदच्या नागरिकांमधून तेथील गटांमधून व्यक्त होत आहे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, वाखरी, पंढरपूर.